गेल्या काही दिवसांपासून मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये पावसामुळे जनता प्रचंड त्रस्त आहे. शेतीचं प्रचंड नुकसान झालंय, अनेक घरांचं नुकसान झालंय. असं असताना या नेत्यांकडनं खरं तर लोकांसाठी मदतीची अपेक्षा होती, पण नेते भलत्याच कामात गुं- गुंतलेले दिसतात. माजी पोलीस अधिकारी Dhanraj Vanjari आत्ता आपल्यासोबत आहेत. वंजारी सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं एनडीटीव्ही मराठीमध्ये.
धन्यवाद.
ही व्हिज्युअल्स आत्ता आम्ही दाखवतो एनडीटीव्ही मराठीच्या स्क्रीनवर, तुमच्या समोर आहेत
आहे.
जी व्हिज्युअल्स तुम्ही पाहताय ती व्हिज्युअल्स बघितल्यानंतर तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
पहिली प्रतिक्रिया अशी देता येईल सगळे व्हिडिओ बघितल्यावर की जे कोण आपले लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी राजकीय नीतिमत्ता काय असते हे कधी बघितलंच नाही आणि त्याच्याकडे लक्षही दिलं नाही, त्यांना त्याची गरजही वाटत नाही.
हम्म.
ज्या पद्धतीनं सार्वजनिक ठिकाणी तुम्ही जनतेचे प्रतिनिधी म्हणून वावरत असता तिथे किमान एक नैतिक पातळी ठेवली पाहिजे. मग ती थिरकताना असो, नाचताना आणि स्टंटबाजी करायची आणि त्याचे स्वतःहून व्हिडिओ काढायचे, बोनेटवर बसून व्हिडिओ काढायचे, गाडीमध्ये बसताना व्हिडिओ काढायचे, कधी पोलिसांना खडसावताना व्हिडिओ काढायचे, ही एक वेगळी सोशल मीडियावर आपली इमेज निर्माण होते. या भ्रमाखाली जे हे लोक करतात ते आपली राजकीय नीतिमत्ता विसरलेले आहेत असं मी म्हणेल. दुसरं महत्वाचं असं आहे की तुम्ही जेव्हा घटनेची शपथ घेऊन संविधानाला प्रमाण मानून विधानसभेमध्ये किंवा संसदेमध्ये तुमचं पदग्रहण करता त्यावेळी माननीय विधानसभा अध्यक्ष आणि लोकसभेचे अध्यक्ष यांनी त्यांना एक पुस्तिका दिलेली असते.
हम्म. हम्म.
त्या पुस्तिकेमध्ये सगळे rule of conduct, code of conduct ज्याला म्हणतो आपण, सर्वसाधारण वागणुकीचे नियम दिलेले असतात.
हम्म.
ते यांनी वाचावेत आणि त्याप्रमाणे वागावं अशी अपेक्षा असते. ते मला वाटतं हा सगळा प्रकार बघून ते वाचतही नसतील आणि वागण्याची त्यांना गरजही नसते. असे अनेक उदाहरणं आहेत ज्या ठिकाणी लोकप्रतिनिधी कायद्याची आणि संविधानाची कास सोडून राजकीय नैतिकतेची पातळी ओलांडून अतिशय अभद्रपणे वागलेले आहेत आणि अशा अभद्रतेच्या तक्रारी सुद्धा माननीय सभापती जे आहेत, विधानसभेचे अध्यक्ष जे आहेत त्यांच्याकडे झालेले आहेत, पण यांच्यावर काही कारवाई होताना दिसत नाही.
हम्म.
मला आठवतं मी स्वतः तक्रार केली होती एका एम एल एनी एका सिव्हिल सर्जनला तुला पोलीस स्टेशन मध्ये नेऊन चपलानी मारेल असा दम दिला आणि ते व्हिडिओ व्हायरल झाली. त्यावेळी त्या लोकप्रतिनिधीवर काहीतरी कारवाई व्हावी असं अपेक्षित होतं, प्रशासनामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात या वृत्तीचा शिरकाव झालेला आहे.
हम्म.
मला हे बोलताना दुःख होतं की अनेक वेळा माझे पोलीस बांधव सुद्धा युनिफॉर्म मध्ये गणपती उत्सवात किंवा काही नृत्यामध्ये थिरकताना दिसतात आहे आणि मग राज्याच्या पोलीस महासंचालकाला सर्क्युलर काढायची वेळ असते की युनिफॉर्म मध्ये तुम्ही डान्स वगैरे करू नका, कुठं थिरकू नका, ते अशोभनीय आहे, युनिफॉर्मची बेइज्जती होते.
हम्म.
आता हा जो प्रकार आहे, लोकप्रतिनिधीत असे सुटलेले आहे मोकाट, तर बाकीचे पण प्रशासकीय अधिकारी सुटतील उद्या. एकंदर ही नीतिमत्ता अशासाठी सांभाळायची असते की तुम्हाला मानवतेचा एक स्वभाव आणि त्याचा तोल सांभाळून जनतेसमोर एक उदाहरण द्यायचं असतं. कुठल्या जनतेचे प्रतिनिधी आहात? महाराष्ट्राच्या जनतेच्या, भारताच्या जनतेचे प्रतिनिधी आहात. उद्या या क्लिपा जेव्हा बाहेर बघितल्या जातील तेव्हा म्हणतील अरे हे काय जनप्रतिनिधी कसे आहेत. आणि शेवटचा मुद्दा थांब बोलून थांबतो, हे कसं आहे की हे प्रशिक्षणाचा अभाव आहे. ज्या पद्धतीनं हे गुंड प्रवृत्तीचे लोक राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात शिरकाव घेतात आहे त्याचा हा सर्वंकष परिणाम आहे. यांच्या या वागणुकीवर आळा घातला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री असेल, गृहमंत्री असेल, तुम्ही विचार करा याच्यावर एखादा
पण सर असं आहे की तुम्ही त्यांच्या नीतिमत्तेबद्दल बोलताय, तुम्ही तुम्ही त्यांनी काय करणं अपेक्षित आहे लोकप्रतिनिधी म्हणून म्हणताय, आपण त्यांच्या कर्तव्यांबद्दल बोलतोय, आपण त्यांच्या नीतिमत्तेबद्दल बोलतोय, हे सगळं एक वेळ आपण बाजूला ठेवूया, कारण या झाल्या अपेक्षा. पण याच्या पलीकडे जाऊन यांची काही कर्तव्य असतात लोकप्रतिनिधी म्हणून आपण त्यांना निवडून देतो. त्यातलं पहिलं आणि एक मूलभूत कर्तव्य आहे जे नागरिकांचं आहे, जे लोकप्रतिनिधींचं आहे, जे कायद्यानं दिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्यांचं पालन करणं. हे खासदार महोदय जर गाडीच्या बोनेटवर बसून गाडी फिरवत त्याच्यावर रील करत असतील तर ते मुळातच कायद्यात बसत नाही. यांना पोलीस सुरक्षा द्यायची आणि त्या पोलीस सुरक्षेला घेऊन यांनी काय करायचं तर खुलेआम रस्त्यामध्ये दिवसाढवळा कायदा मोडायचा. ही हिंमत येते कुठून? तर यांच्यावर कायद्याची कुठलीही कारवाई होत नाहीये म्हणून. जर साधी कारवाई या या गोष्टींवर यांच्यावर होत नसेल तर मग यांना पोलीस प्रोटेक्शन द्यायचं कशाला आणि मग पोलिसांवर विश्वास ठेवायचा कसा?
नाही. यासाठी तुमचं जे पोलिसांचं नेतृत्व आहे राज्य स्तरावरचं, डायरेक्टर जनरल म्हणा, कमिशनर म्हणा किंवा जिल्ह्याचे सुप्रिटेंडंट म्हणा, हे कणा असलेलं नेतृत्व पाहिजे, हे सक्षम नेतृत्व पाहिजे.
हम्म
ते नेतृत्व जर कचकाव असेल, यांच्याच मेहरबानीने पोस्टिंग घेणारं नेतृत्व असेल तर ते काय याच्यावर ऍक्शन घेणार, काय अपेक्षित आहे?
हम्म
आता बोनेटवर सर्वसाधारण माणूस बसला, त्याच्या स्वतःच्या आणि इतरांच्या जीवितास धोका निर्माण करणारी परिस्थिती आहे, त्याच्यावर कायदेशीर केस होत नाही का?
हम्म
सर्वसाधारण कायदा तुम्हाला सांगतो की तुम्ही कायदेशीर ऍक्शन घेतली पाहिजे, ती तुम्ही का घेत नाही?
सरळ आहे. हम्म
कारण लोकप्रतिनिधी हे मस्तवाल झालेले त्यांना माहित आहे कायदा आपल्या हातातच आहे. जिथे एक तो बीजेपीचा प्रदेशाध्यक्ष भाषण करून सांगतो, त्याची क्लिप व्हायरल होते की आपलं शासन आहे, कोण कलेक्टर, कोण तहसीलदार, कशाला कोणाला जुमानता, काय हिंमत आहे त्यांची, अशा प्रकारची भाषणं जेव्हा तुम्ही करता आणि त्या क्लिप व्हायरल होतात सोशल मीडियावर, निर्लज्जपणाचा कळस आहे.
एक्झॅक्टली. हम्म.
संपूर्ण घटना, संपूर्ण संविधान तुम्ही गुंडाळून ठेवलंय आणि तुम्ही सर्वे सर्व झालेले आहात. निरंकुश हुकुमशहा झाल्यासारखे राजकारणी वागायला लागलेले आहेत या देशातले. त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. पोलीस बांधवांना माझी विनंती आहे आणि पोलीस नेतृत्वाला विशेष हात जोडून विनंती आहे की तुम्ही अशा लोकांवर केसेस रजिस्टर करा. तो लोकप्रतिनिधी असो, त्याला जर प्रोटेक्शन असेल विधानसभेचं तर ते प्रोटेक्शन आहे म्हणून विधानसभेच्या अध्यक्षाला कंप्लेंट केली पाहिजे. उद्या असे असा जर परिस्थिती निर्माण करणारा काही इन्सिडेंट असेल तर सुमोटो कॉग्निझन्स सन्माननीय हायकोर्टाने घेतला पाहिजे, तर हे जाग्यावर राहील. घटनेत सगळं तरतुदी आहे, हो कायद्यात सगळे तरतुदी आहे, पण आम्ही सगळं हायजॅक केलं ना, अपहरण केलं सगळ्या संस्थांचं.
त्यांचं पालन कुणी करायचं?
आम्हाला कशाचं काही पडलेलं नाही, संविधान आम्ही जुमानतच नाही. मग नैतिकता आणि नीतिमत्ता आणि कर्तव्य आणि कायदा हे सगळं बोलून फायदा काय?
हम्म.
शेवटी ही माणसं आहेत आणि माणसांना शिस्त लावण्यासाठी एक कायद्याचा बडगा असतो, तो यांच्यावर उगारला गेला पाहिजे, असं माझं प्रांजळ मत आहे.
तो कायद्याचा बडगा असतो, पण ते बडगा उगारणारी पण माणसं असतात. दुर्दैवानं वर्दीतली ही माणसं आपलं कर्तव्य विसरली आहेत का हा प्रश्न आहे. मग वर्दीमधले पोलीस असू देत किंवा ज्यांच्यावर वर्दी नाहीये पण जबाबदारी मोठी आहे ते लोकप्रतिनिधी असू देत, सगळेच जर भान विसरून चालायला लागले तर त्रस्त असणाऱ्या जनतेनं दाद कुणाकडे मागायची, अपेक्षा कुणाकडून ठेवायची हा प्रश्न आहे. आणि सध्या तरी याचं उत्तर कुणाकडूनही नाही असं दुर्दैवानं द्यावं लागतंय. सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही एनडीटीव्ही मराठीच्या चर्चेमध्ये सहभागी झालात आणि ही चर्चा केली त्याबद्दल.